चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला माहीत आहे का, जे स्वामी भक्ती करतात त्यांना नेहमी जीवनात त्रास खूप होतो. हे प्रत्येकाचा अनुभवच आहे. मी एवढी स्वामी भक्ती करते, मी एवढं पारायण करते, मी एवढं करते, मी तेवढं करते, असं प्रत्येकजण म्हणतो. आणि तो म्हणतो की मी स्वामी भक्ती खूप करतो, माझ्याकडून स्वामी भक्ती खूप होते, तरीही मला माझ्या जीवनात त्रास का होतो? आता इथे प्रश्न असा असतो की काही स्वामी भक्ती करता म्हणजे नेमकं तुम्ही काय करता? समजा तुम्हाला स्वामीची एक माळ म्हणायला दिला तर तुम्ही एक माळ म्हणजे एक माळ म्हणता किंवा 11 माळी आणि 3 अध्याय वाचता, एवढंच करताना तर नाही. तर तुम्हाला आज मी सांगणार आहे स्वामी भक्ती करता त्यांना नेहमी त्रास का होतो ते. समजा तुम्हाला स्वामींनी एक माठ पाण्याचा दिला, खाली माठ दिलाय आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला पाणी घेऊन या. मग तुम्ही काय करता, जाता आणि समोर जर एखादी टाकी असेल तर तिथून तुम्ही पाणी घेऊन येता. परंतु पाणी घेऊन आल्यानंतर स्वामीला म्हणता, स्वामी हे घ्या पाणी. परंतु तुम्ही पाहता का ते पाणी तुम्ही घेऊन आलात, परंतु ते पाणी गढूळ आहे, हे पाणी तुम्ही प्राशन करा. हे जेव्हा तुम्ही स्वामींना म्हणता तेव्हा स्वामी पाहतात, ते म्हणतात अरे थांब, हे पाणी तर गढूळ आहे. तेव्हा आपण स्वामीला म्हणतो, स्वामी मला माफ करा, माझ्या लक्षात आलं नाही की माठामध्ये पाणी भरताना ते गढूळ आहे का कसं, हे माझ्या लक्षात आलं नाही, त्यामुळे तुम्ही मला क्षमा करा, मी दुसरं पाणी घेऊन येतो. त्यावर स्वामी म्हणतात, अरे तुझ्यासोबत काय असं घडलंय का ज्यामुळे तुझं चित्त एका जागेवर नाही? पाण्याचा माठ भरत असताना तुझं चित्त कुठं होतं? तू दुसरीकडे तर विचार करत नव्हता का? तू दुसऱ्या कुठल्या तंद्रीत होता का? त्यामुळे आपण स्वामीसाठी पाणी कोणत्या प्रकारे आणलं हे तुझ्या लक्षातच आले नाही किंवा तुला हे कळलंच नाही, जा दुसरं पाणी घेऊन ये, असं स्वामी म्हणतात. स्वामींनी आपल्यावर खूप प्रेम, त्यामुळे स्वामी आपल्याला दुसरी संधी देतात हे आपल्याला कुठं कळणार, कारण आपण शेवटी पामरच. दुसरीकडून पाणी घेऊन येण्यासाठी म्हटल्यावर तोच आपण वाळवंटात गेलो. वाळवंटात पाय भाजताय, कारण वाळवंट म्हणल्यावर वाळू आणि वाळू हे गरम असते. चालत चालत खूप दूर गेलो तर समोर पाहिलं तर एक शांत असा निळभोर स्वच्छ असं पाणी असलेला समुद्र दिसतो. मग आपण तिथं गेलो, मग स्वतः पुटपुटतो, काय किती माझं पाय भाजलं, मी स्वामीची किती सेवा करतो, माझं पाय भाजतात, मला किती त्रास होतोय, मला किती वेदना होतात, असं आपण म्हणतो आणि तो पाण्याचा माठ आपण त्या पाण्यात बुडवतो. परंतु समुद्र असल्यामुळं पाण्याच्या लाटा येतात आणि त्या लाटाबरोबर माठ वाहून जातो. परंतु आपण कसाबसा तो माठ परत आणतो आणि त्यात पाणी भरून स्वामीकडे जातो. परंतु आता मी गढूळ पाणी आणलं नाही, आता स्वामी माझ्यावर प्रसन्न होतो असं आपण आनंदात म्हणतो. पण माहीत आहे का, ते गढूळ पाणी नाही तर स्वच्छ पाणी आणले हे तुम्ही स्वामीला म्हणता. स्वामी काय म्हणतात, अरे वा शाब्बास, त्यांना खूप आनंद होतो. परंतु पाय भाजला असल्यामुळं अजूनही आपलं लक्ष त्या पाय भाजले त्याच्याकडे जाणवतं आपल्याला. पाय आपलं भाजले असल्यामुळे त्याची जाणीव होती, ते चटके बसलेले असतात, त्यामुळे थोडा त्रास आपल्या पायाला होतो. परंतु हे जेव्हा स्वामीच्या लक्षात येतो तेव्हा स्वामी म्हणतात, अरे तुला काय झालंय का पायाला? तू असं मकाच्या धरणं आल्यापासून मी पाहतोय, तर तू पायाकडे जरा असं पाय खालीवर करतो, काय त्रास झाला का? तेव्हा आपण काय म्हणतो, स्वामी मी खूप लांब असं वाळवंटात पाणी आणायला गेलो होतो, तिथं माझ्या पायाला खूप चटके बसले म्हणून हा त्रास मला होतात. त्यावेळेस स्वामी म्हणतात, अरे गाढवा, ते पाणी पिण्यायोग्य नाही, कारण ते समुद्राचं खारं पाणी होतं. त्यामुळे तो म्हणतो, स्वामी मी आता काय करू? स्वामी म्हणतात, समुद्राचं पाणी पिण्यायोग्य नाही, त्यामुळे ती पाणी मी आता पिऊ शकणार नाही. आता पहा, सुरुवातीला ते गढूळ पाणी तू आणलंस, नंतर वाळुका प्रदेशात एवढ्या समुद्राचं पाणी आणलं आणि तिथं पाणी आणताना तुझ्या पायाला किती चटके बसले, ह्याला कारण कोण आहे सांग बरं. त्यावेळेस आपण म्हणतो, स्वामी मला माहिती आहे ह्याला कारण मीच आहे, कारण मी ह्या अज्ञानात होतो की स्वामींची मी किती सेवा करतो, स्वामीला किती मी प्रेम करतो, ह्या अज्ञानात होतो. परंतु स्वामी आता माझं अज्ञान हे जळत आहे, त्यामुळे अज्ञानाचं ढग माझ्या ह्या शरीरातून निघून गेले, ह्या त्याचा धूर निघाला. आता धुरामध्ये मला खऱ्या खोट्याची जाणीव झाली. त्यामुळे स्वामी म्हणतात, आरा स्वामींना पण आता तिसरी संधी देतात, कारण स्वामींचे आपण खूप मोठे भक्त ना. त्यामुळे स्वामी म्हणतात, अरे गाढवा, जा विहिरीवरचं स्वच्छ पाणी घेऊन ये. त्यावेळी आपण काय करतो, विहिरीवर जातो आणि विहिरीवरून स्वच्छ पाणी हे आपण घेऊन येतो आणि स्वामीला म्हणतो, स्वामी हे घ्या पाणी मी आणले. त्यावेळेस काय झालेलं असतं, आपल्या अहंकाराचा नाश झालेला असतो. कारण अगोदर मला वाय वाटायचे, मी स्वामीसाठी बघा पाणी आणायला गेलोय, माझ्यासारखा कोणीतरी शहाणा आहे का, मी स्वामीची सेवा करतो, मी असं करतो, मी तसं करतो, मी सर्वांसाठी पाणी आणणार, मी स्वामीसाठी पाणी आणणार, ह्या नावाखाली, मीपणाच्या नावाखाली स्वामीच्या भक्तीचा आपण ढोंग करत असतो, दुसरं काहीच करत नाही. म्हणजे मला किती त्रास होतो, माझ्या पायाला किती चटके बसतात, या वाळुकामधून मला किती फिरावं लागतं, पण हे तुमच्या लक्षातच येत नाही, कारण मीपणा त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये शिरलेला असतो. परंतु आता हे अज्ञानाच्या चक्रातून माझा धूर निघून गेलाय. आता ह्या विहिरीमधून आणलेलं पाणी स्वच्छ एक घोट स्वामी घेतात आणि सर्व माठातलं पाणी मला देतात आणि म्हणतात, अरे हे पाणी जे शिल्लक राहिले त्या तहानलेला तुला जे कोणी भेटतील, ज्या व्यक्ती तहानलेल्या भेटतील त्या सर्वांना तू हे पाणी देत चल, त्याने काय होईल, तुझा माठ कधीही रिक्त होणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या भक्तीचा महिमा काय सांगू, मी काहीही केलं तरी कसं चालेल. श्रीमद श्री शंकराचार्य काय म्हणतात, अरे स्वस्वरूपानुसंधानम भक्ती इति अभितम. म्हणजेच काय तर स्वस्वरूपाचं अनुसंधान करणे म्हणजे भक्ती होय. मात्र तेवढंच नाही जमलं तरी चालेल, परंतु मी काय करतो तर दक्षिणेला दिवा लावतो, उत्तरेला दिवा लावतो. तुम्ही पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला, दाही दिशेला कुठेही दिवा लावा, काही होत नाही, कारण आपल्या अंतरंगामध्ये भक्तीची ज्योत प्रज्वलित व्हायला हवी. मग तुम्हाला कोणी कितीही दिवे लावायला सांगा, त्याची काही गरज नाही. भक्तीमध्ये दर्शन आहे, भक्ती व्यतिरिक्त प्रदक्षिणा आहे, बाकी काही नाही. अरे मी स्वामीची भक्ती करतो, आपण असं ढोंग माजवतो, परंतु काही नाही, फक्त भक्तीमध्ये दर्शन आहे. स्वामीची आपण प्रतिमा घरात आणतो किंवा स्वामीची मूर्ती आपण घरात आणतो तर काय म्हणतो, मी ते कुठल्या दिशेला लावू, मी ह्या दिशेला लावू का त्या दिशेला लावू? आपण असं कितीही कुठेही बघतो आणि कोणालाही विचारतो. परंतु अरे तुम्हाला माहीत आहे का की स्वामीचं तोंड कुठल्याही दिशेला असताना, कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, ते परब्रह्म आहेत, ते सर्व दिशांनी व्यापून उरलेत. त्यांच्या गोठीमध्ये त्यांनी सर्व ब्रह्मांड हे त्यांच्या गोटीमध्ये. तुम्ही पाहिले असेल स्वामींच्या ब्रह्मांडाची गोटी असलेले आपण मूर्ती घरात ठेवत नाही किंवा फोटो लावत नाहीत, कारण ते पूर्ण ब्रह्मांडाने व्यापलेले त्यांची गोटी. तर त्या पूर्ण व्यापलेल्या ब्रह्मांडाच्या गोटीमध्ये ते स्वतः स्वतः त्यांच्या हातात खेळतात. मग हे दाही दिशांना ते चराचरात आहे, ते कुठल्याही दिशेला तुम्ही ठेवा, असं नाही. तुम्हाला जी सुखकर जागा होईल त्या दिशेला तुम्ही ठेवा. म्हणजेच काय, तर तुम्ही त्यांच्यासमोर फक्त उभं राहाल तेव्हा तुम्हाला शांतपूर्ण असं वाटलं पाहिजे. तुमच्या ठाई जे भाव उत्पन्न होतात ते जागृत होतात, तेच तुमच्या कामाचे आहेत. बाकी तुम्हाला कोणतेही अडथळे येणार नाही अशा ठिकाणी तुम्ही स्वामीची मूर्ती ठेवा. मग ती स्वामीची मूर्ती ठेवल्यानंतर त्यांना गंध कसा लावायचा, असा लावायचा का तसा लावायचा, तसं काही नाही. स्वामींना फक्त उपचाराची गरज आहे, म्हणजे आपल्याला फक्त आपल्या भक्तीच्या उपचाराची गरज आहे स्वामींना. कारण उपचार हे फक्त भक्तासाठी आहेत, ते भगवंताच्या दिशेने क्रमित करण्यासाठी उपयुक्त नाहीत. मात्र जोपर्यंत तुझ्या ठाईचा भाव तुझ्या चरणी अर्पण करत नाही तोपर्यंत स्वामी भक्ती घडत नाही. म्हणून स्वामीच्या भक्तीमध्ये रममाण होण्यासाठी भक्तांना कधीच त्रास सहन करावा लागत नाही. आणि ज्यांना त्रास सहन करावा लागतो त्यांनी आपल्या भक्तिरूपी कर्माकडे पाहावं. मी काय करतो, काय करत नाही, काय करायला हवं, असं जोपर्यंत तुमचा भाव जागृत होत नाही तोपर्यंत काही भक्ती घडत नाही. स्वामीची मूर्ती माझ्याकडे आहे, त्यांचं तू पूजन कर, मात्र तेवढं करून थांबू नकोस. त्यांच्या रूपाला पाहून त्यांच्या स्वरूपाकडे जाण्याचा नक्कीच प्रयत्न कर. तू त्यांच्या स्वरूपाकडे जाशील तेव्हा तुम्हाला होणारे सर्व त्रास हे संपून जातील, कारण त्यांचे स्वरूप म्हणजेच संपूर्ण परब्रह्म आहे. आणि जिथं परब्रह्मचं दृश्य होतं तिथं कोणतेही त्रास शिल्लक होत नाहीत. म्हणून आपल्याकडे जी भक्ती होते ती कुठल्या स्वरूपाची आहे, ती कुठल्या प्रतीची आहे, ते आधी आपण तपासून पहा. मगच म्हणा की स्वामी मला किंवा स्वामींची मी कितीही सेवा केली तरी मला त्रास का होतो? कारण तुम्ही स्वामींच्या स्वरूपाकडे पहा, त्यांच्या रूपाकडे पहा, मगच तुम्हाला कळेल स्वामींची भक्ती का आहे. म्हणून रूपाचं दर्शन होण्यासाठी स्वरूपाचीही गरज असते. त्यामुळे तुम्हाला त्यांच्या स्वरूपाकडे पाहिले तर तुम्हाला कुठलीही त्रास होणार नाही. म्हणून तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की आपण भक्ती कुठल्या प्रकारची करतो, त्यावरून तुम्हाला ठरेल की तुमचा हा जो प्रश्न आहे की स्वामीची मी भक्ती करते पण मला त्रास होत नाही, परंतु ती भक्ती तुम्ही ढोंग दाखवण्यासाठी करता की कशासाठी करता हे तुम्ही अगोदर स्वतः तपासून पहा. मगच स्वामींना म्हणा की स्वामी मी तुमची एवढी सेवा करते मग मला त्रास का? मग तुम्हाला याचं उत्तर नक्कीच मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.